सूत्र एकशे एकोणतीस. न त्वं देहो न ते देहो भोक्ता करता न वा भवान चिद्रूपोऽसि सदा साक्षी निरपेक्षः सुखं चर. तू शरीर नाहीस आणि हे शरीरसुद्धा तुझं नाही. तू भोगता नाहीस आणि करताही नाहीस. तू चैतन्यरूप, नित्य, सर्वसाक्षी, निरपेक्ष आहेस. तू सुखानं विहार कर. नाथ सांगतात, आपला परमशिष्य राजा जनक याला आत्मबोध झाल्याचं पाहून सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी त्याला पुन्हा त्याच्या स्वरूपाची आठवण करून देत आहेत. त्याद्वारे ते आत्मज्ञानी माणसाचीच लक्षणं सांगत आहेत. आत्मज्ञानी माणसाचे विकार, अहंकार गळून पडलेले असतात. भौतिक जगात वावरत असूनही त्याची कशातच आसक्ती उरलेली नसते. पूर्णतः निरासक्त झाल्यानं तो खऱ्या अर्थानं मुक्त असतो. आपण म्हणजे हे पंचधातूंनी बनलेलं शरीर नाही, तसंच हे शरीरही आपलं नाही. आपण केवल आत्मरूप आहोत ह्या जाणीवेमुळे त्याला स्वतःच्या चैतन्यरूपाचं ज्ञान झालेलं असतं. हे आत्मरूप निर्लेप, निरासक्त, केवळ साक्षी आहे. ते भोगता नाही आणि करताही नाही. तसंच त्याला अहंभावही नाही, त्यामुळे कर्मबंधही नाहीत. तो आत्मरूप असल्यानं त्याच्याच सारखा नित्य, सत्य, सर्वसाक्षी, केवल आणि चैतन्यरूप असतो. त्यामुळे तो सुख, दुःख, स्वीकार, अव्हेर इत्यादी भौतिक ऐहिक द्वंद्वांच्या पलीकडे गेलेला असतो. म्हणून तो सदैव नित्य अशा आनंदात विहार करत असतो. भौतिक जगातील अनित्य अशा सुखदुःखांशी त्याचा कसलाच बंध राहिलेला नसतो. तो नित्य मुक्त असतो, निरपेक्ष असतो, म्हणूनच नित्यानंदाला प्राप्त होतो. राजा जनकही याच नित्य आत्मानंदाला, आत्मबोधाला प्राप्त झाला आहे.